प्रधानमंत्री pik vima yojana अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात 153 कोटी रक्कम जमा करण्यात येत आहे. त्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री pik vima yojna 2022 मधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या विमा कंपन्याच्या माध्यमातून 2,48,000 शेतकऱ्यांना 153 कोटी रुपये नुकसान भरपाई रकमेची वाटप करण्यात आली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील मिळालेल्या पीक विम्याच्या रकमेचे सर्वाधिक 23% हिस्सा म्हणजेच 35 कोटी 82 लाख रुपये गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले आहे. गेल्या खरीप हंगामात 7,49,136 शेतकऱ्यांना pik vima काढला होता. यापैकी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या 2,47,720 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी विमा कंपन्याकडे अर्ज केला होता. त्यासाठी एकूण 153 कोटी 72 लाख रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना जून अखेरीस विमा कंपन्याकडून वितरित करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ह्या वर्षीची पेरणी करण्यास मोठा हातभार लागणार आहे. यामध्ये सर्वाधिक 50,691 लाभार्थी गंगापूर तर सर्वाधिक कमी 6,500 लाभधारक छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेतकरी असल्याची आकडेवारी दिसून येत आहे. पीक कापणी प्रयोगाच्या आधारे मंडळीय आकडेवारीच्या वरून नुकसान भरपाई झाल्यास आढळून आलेल्या अशा शेतकऱ्यांना जुलैच्या पहिल्या आठवड्यात विमाद्वारे मिळू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे विमाद्वारे ही रक्कम मिळू शकते संभाजीनगर आणि गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना. आता यामध्ये तालुके आणि तालुक्याला निधी कशा प्रकारे असणार आहे ते आता आपण या चार्टमध्ये बघूयात. तर मित्रांनो, यामध्ये जो दिसतोय तुम्हाला हा चार्ट, यामध्ये आपण बघूया जिल्ह्याची आकडेवारी दिलेली आहे. आता ह्या जिल्ह्याची जी आकडेवारी दिलेली आहे तर वैजापूरमध्ये संरक्षित शेतकरी जे आहेत ते 18,25,000 हे संरक्षित शेतकरी आहे. विमाप्राप्त शेतकरी 33,000 आहेत आणि रक्कम जी भेटणार आहे वैजापूरला ती 19,33,69,000 एवढी रक्कम वैजापूर तालुक्याला भेटणार आहे. आता येतो सिल्लोड. सिल्लोडमध्ये जे संरक्षित जे शेतकरी आहेत ते 11,07,887, विमा प्राप्त शेतकरी ज्यांना विमा प्राप्त झाला ते आहेत 48,000 आणि 716 शेतकरी प्राप्त आहेत. त्यांना जो निधी आहे, सिल्लोड तालुक्याला जो निधी आहे तो 26 कोटी 34,62,000 एवढा निधी सिल्लोडला आहे. गंगापूर तालुक्यासाठी संरक्षित शेतकरी 11 लाख आहेत. विमा प्राप्त जे शेतकरी आहेत त्यांना 50,619 आहे. निधी जो भेटणार आहे तो 35 कोटी. गंगापूर तालुक्याला सगळ्यात जास्त निधी भेटणार आहे, 35 कोटी 82 लाख रुपये हा गंगापूर तालुक्याला निधी भेटणार आहे.
कन्नडला संरक्षित शेतकरी आहे 1,43,028 आणि विमाप्राप्त शेतकरी जे आहेत ते 35,153 आणि निधी जो आहे तो 21 कोटी 97 लाख. पैठणमध्ये जे संरक्षित शेतकरी आहेत 7,67,667 आणि विमाप्राप्त शेतकरी आहेत 26,113 आणि निधी जो भेटणार आहे तो आहे 15 कोटी 60 लाख 29 हजार. पैठणला जो निधी भेटतोय तो 15 कोटी 60 लाख 29 हजार रुपये निधी भेटणार आहे. संभाजीनगरमध्ये जे संरक्षित शेतकरी जे आहेत ते आहेत बघा 44,186 आणि विमाप्राप्त शेतकरी आहेत 5,060 आणि निधी जो आहे तो 3 कोटी 72 लाख. आता इथं फुलंब्रीतले संरक्षित शेतकरी आहेत 40,817 आणि विमाप्राप्त जे शेतकरी आहेत ते 26,877 आणि निधी जो आहे तो फुलंब्री तालुक्याला तो आहे 10 कोटी 40 लाख 98 हजार. खुलताबादला विमा संरक्षित जे शेतकरी आहेत ते आहेत 40,800 आणि विमाप्राप्त शेतकरी जे आहेत ते आहेत 17,218 आणि निधी जो आहे तो 8 कोटी 11,91,000. सोयगावला जो आहे तो विमाप्राप्त शेतकरी 39,975, विमाप्राप्त शेतकरी जे आहेत ते 13,730 आणि निधी जो आहे तो 12 कोटी 68 लाख 16 हजार रुपये. अशा प्रकारे हा तालुके आणि यात संरक्षित शेतकरी आणि विमाप्राप्त शेतकरी आणि रक्कम. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा निधी जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे आणि हा जो अपडेट होतो हा अपडेट आपण एका खाजगी पोर्टलवरतून घेतलेला होता. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.